ओम नमो सर्वेश्वराय सर्व पाप विघ्नसाय भक्ताना प्रतिपालकाय श्री महाविष्णु रूपाय भगवान श्री स्वामी समर्थाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, ज्या शत्रूने तुझे आयुष्य आजपर्यंत उद्ध्वस्त केले आहे, तुला दुःख, यातना आणि सर्व काही त्या वेदना दिल्या आहेत, बाळा आता वेळ त्यांची आहे. बाळा, या ब्रह्मांडाच्या शक्तीला कधीही हलक्यात घेऊ नको, कारण जर यांच्या मनात आले तर त्यांच्यासाठी अशक्य ते शक्य सर्व काही आहे. बाळा, तुझ्या आयुष्यामध्ये आता ते सर्व अशक्य ते शक्य होताना तू स्वतः पाहणार आहेस, कारण ते आशीर्वाद तुझ्या दिशेनेच येत आहे. बाळा, ज्या शत्रूने तुला त्रास दिला आहे आता वेळ त्यांची आहे हे तू विसरू नको, कारण तू भोळ्या मनाने, चांगल्या मनाने, चांगल्या तुझ्या स्वभावाने सर्व काही या लोकांचे त्रास, दुःख, वेदना, अपमान आणि विश्वासघात सर्व काही सहन करत राहिला आहेस. पण बाळा, यापुढे नाही. आता ही स्वामी आई तुझ्या सोबत आहे. माझे दिव्य आशीर्वाद तुझ्यासोबत निरंतर आहेत. बाळा, तू कल्पना देखील केली नसेल, तुझे सर्व काही प्रयत्न, तुझे सर्व काही कार्य, तुझ्या मनातील सर्व काही स्वप्न आता पूर्ण होण्याची वेळ जवळ आली आहे. बाळा, आतापर्यंत ज्या गोष्टींची तू कल्पना देखील केली नसेल ते स्वप्न पूर्ण होताना तू पाहणार आहेस. तुला ज्या काही इच्छित प्राप्त करण्याची आवड आहे आता ती सर्व काही तू तुझ्याकडे आकर्षित करणार आहेस. बाळा, तुझ्या कुटुंबातील खूप मोठे स्वप्न पूर्ण होण्याची वेळ आली आहे. स्वामी म्हणतात, आता तुझ्या शक्यता वाढवल्या जाणार आहेत. तुझ्या आयुष्यामध्ये तुला जे काही आजपर्यंत खूप प्रामाणिक प्रयत्न करूनही, खूप कष्ट करूनही या शत्रूंमुळे तुला जे काही प्राप्त झाले नाही बाळा, ते सर्व काही आता पूर्णत्वास जाणार आहे. खूप मोठी आनंदाची बातमी तुझ्या कुटुंबामध्ये तुझ्या दिशेने येत आहे. बाळा, आता तुझ्या मनातील तो आनंद द्विगुणित होणार आहे. हे सर्व काही पाहून तुझे मन खूप आनंदी होणार आहे.
कारण माझ्या स्वामीप्रिय बाळाने आजपर्यंत खूप त्रासामध्ये त्याचे जीवन व्यतीत केले आहे. पण बाळा, यापुढे नाही. आता ही ब्रह्मांडाची स्वामी माऊली तुझ्या समोर आहे. तेव्हा बाळा, घाबरू नको. कधीही कष्टाला घाबरू नको, परिश्रम करायला घाबरू नको, कारण प्रयत्नांती परमेश्वर आहे हे कधीही विसरू नको. कारण बाळा, तुझे कष्ट, तुझे प्रयत्न आणि तुझ्या आर्थिक चिंता, तुला येणारे दुःख, तुझे अश्रू सर्व काही या स्वामी माऊलीने जवळून पाहिले आहे. बाळा, तू काहीही न सांगताही आम्हाला खूप काही समजते, कारण माझा स्वामीप्रिय बाळ त्याचे दुःख माझ्यासमोर कधीही व्यक्त करत नाही. पण हे दुःख सहन करत असूनही आमची निरंतर भक्ती तू करत आहेस. आमचे निरंतर नामस्मरण तुझ्या मुखामध्ये आहे. बाळा, याच गोष्टीवरती ही स्वामी माऊली खूप प्रसन्न आहे. आणि बाळा, तुझा जो आमच्यावरती प्रचंड विश्वास आहे, याच विश्वासाचे उत्तर देण्यासाठीच या संदेशामार्फत आम्ही तुझ्या समोर आहोत. तेव्हा बाळा, हा दिव्य पवित्र संदेश, चमत्कारिक संदेश दुर्लक्ष करू नको. शेवटपर्यंत या संदेशातील जे काही संकेत आहेत ते तुझ्या आयुष्यामध्ये तुला नवीन दरवाजे उघडे करून देणार आहेत. तुझ्या आयुष्यामध्ये तुझे अनेक मार्ग बंद झाले आहेत, तेच उघडे करून देण्यासाठीच हा संदेश तुझ्यासमोर आला आहे. तेव्हा बाळा, स्वतःला खूप भाग्यशाली समज आणि आता या संदेशाकडे दुर्लक्ष न करता तुझ्या आयुष्यामध्ये जे तुला प्राप्त करायचे आहे त्या दिशेने पावले टाकत राहा. कारण बाळा, तुझ्या प्रत्येक पावलागणिक ही स्वामी आई तुझ्या सोबत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यातील आता सर्व आर्थिक चिंता मिटणार आहेत. हो बाळा, कारण महालक्ष्मीच्या कृपेने तुझ्या आयुष्यामध्ये सुख, शांती व भरपूर पैसा तुझ्या आयुष्यामध्ये येणार आहे. महालक्ष्मीचे शुभ आशीर्वाद तुला अखंड प्राप्त होणार आहेत. मग बाळा, आता कसली चिंता करतो? आता मनामध्ये सर्व काही नकारात्मक विचार आहेत ते सर्व काढून टाक आणि सकारात्मक विचाराने एक सुंदर उज्ज्वल भविष्य घडवायला सुरुवात करून तर पहा. आणि त्यामध्ये तुला यश नाही मिळाले तर सांग. स्वामी म्हणतात, बाळा, आता तुझे व्यक्तिमत्व असे काही घडणार आहे ते सर्वजण पाहत बसणार आहेत. ज्या शत्रूंमुळे तुला खूप काही अपमानांचा सामना करावा लागला आहे, खूप काही तुझ्या मनाचे खच्चीकरण करण्यात आले आहे, खूप वेळा तुझा विश्वासघात करण्यात आला आहे. पण बाळा, आता समाजामध्ये तुझे एक उच्च स्थानावर पद निर्माण होणार आहे.
कारण बाळा, जसे तुझे आचार विचार स्वभाव आहे तसेच तुला सर्व काही लोक तुझ्या जीवनामध्ये येणार आहेत आणि खूप काही चांगले तुझ्या आयुष्यामध्ये तुला हे सर्व काही मिळणार आहे ज्याची तू अपेक्षा देखील केली नसेल. स्वामी म्हणतात बाळा, स्वतःला खूप परिपूर्ण करायला शिका. मग ते तुमचे कुठलेही कार्य असो, मग कितीही बिकट परिस्थिती असो किंवा तुमच्यासमोर एखादा असा प्रसंग असो ज्यामधून तुम्हाला मार्ग काढण्यासाठी काहीही सुचत नाही, अशा वेळी स्वतःला खूप संयमी आणि खंबीर राहायला शिका. कारण यामधूनच जेव्हा तुम्ही स्वतःवरती संयम ठेवता, स्वतःचा आत्मविश्वास ढळू न देता प्रत्येक परिस्थितीवरती शांत राहून मार्ग काढत जाता, तेव्हाच बाळा तुम्हाला सर्व काही ते दरवाजे उघड होताना तुमच्या समोर येतात. आणि जो काही अचूक दरवाजा आहे, ज्या दरवाजामधून तुझे सुंदर उज्ज्वल भविष्य घडणार आहे, तेच तुझ्या समोर येत असते. स्वामी म्हणतात बाळा, ही ब्रह्मांडाची शक्ती जर निरंतर तुझ्या सोबत आहे, या स्वामी माऊलींचे दिव्य आशीर्वाद तुझ्यासाठी कार्य करत आहेत, आमचे प्रेम सदैव तुझ्या पाठीशी आहे, तर बाळा तुला कोणालाही घाबरण्याची काय गरज? कारण तुझ्यासमोर आता नवीन संधी अशा येणार आहेत, अशा संधी तुझ्यासमोर बाळा तयार होणार आहेत, ज्या संधीमुळे तुझे पूर्ण जीवन बदलले जाईल. देवांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हा दैवी आणि पवित्र संदेश शेवटपर्यंत ऐक. स्वामी भक्तांनो, तुम्हीही हा दैवी आणि पवित्र संदेश जर मनापासून ऐकत असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, हा संदेश मी पूर्ण ऐकत आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमचे कल्याण करतील, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. स्वामी म्हणतात बाळा, आता शुभ वेळ आली आहे, तुला सर्व प्राप्त होण्या. शांत राहा, सुखी राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.